असंख्य पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या असून हजारो वारकऱ्यांच्या सेवेसाठी लालपरी सुद्धा सज्ज झाली आहे. यंदा पंढरपूर यात्रेकरिता अमरावती विभाग परिवहन मंडळाकडून बसेसचे नियोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे नवीनच एसटीच्या ताफ्यात दाखल झालेल्या लालपरीवरही जबाबदारी देण्यात आली असून एक जुलैला दुपारी बारा वाजता पहिली बस पंढरपूरकरिता रवाना झाली होती. मंगळवार आणि बुधवार दोन दिवसात तीनशे वारकरी भक्त निघाले आहेत. तत्पूर्वी पहिली बस दोन जुलैला सकाळी दहा वाजता पंढरपूरला पोहोचली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा एस टी महामंडळाकडून पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी यात्रा स्पेशल बसेस सोडण्यात येते आहे. सहा जुलैला आषाढी एकादशी असून भाविकांनी त्यापूर्वी नियोजित तीर्थस्थळी पोहोचता यावे यासाठी दोन ते तेरा जुलै या कालावधीत यात्रा स्पेशल बसेस सोडण्यात येत आहे. अमरावती विभाग यात्रा प्रमुख म्हणून विभागीय वाहतूक अधिकारी पुरुषोत्तम व्यवहारे यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विशेष म्हणजे गतवर्षीच्या तुलनेने यंदा सत्तावीस अधिक बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. मागील वर्षी एकशे चोवीस बसेस पंढरपूरकरिता मिळाल्या होत्या. यामध्ये जिल्ह्यातील आगारनिहाय संख्या बघ अमरावती आगारातून एकोणतीस, बडनेरा आगारातून पंचवीस, परतवाडा येथून सव्वीस, वरुड येथून वीस, चांदूर रेल्वे येथून पंधरा, दर्यापूर येथून वीस, मोर्शी येथून वीस, चांदूर बाजार येथून वीस अशा एकूण एकशे पंच्याहत्तर बसेस पंढरपूर विठ्ठलाच्या भक्तदर्शनासाठी धावत आहे. आषाढी एकादशीनिमित्त विभागातील एकशे पंच्याहत्तर विषय दुसऱ्यांचे नियोजन केले. मात्र अमरावती विभागातील असल्याची बसेसची संख्या लक्षात घेता एस टी महामंडळाचे पंढरपूर वारींसाठी जाणाऱ्या भाविक भक्तांच्या सुविधेसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील चार आगारातून पंचवीस बसेस मागवल्या आहे. यात चंद्रपूर आगारातून नऊ, राजुरा आगार सात, वरोरा आगार चार, चिमूर पाच याप्रमाणे बसेस अमरावती विभागातील मदतीला मागवल्या आहे. भाविक भक्तांसाठी पंढरपूर वारीसाठी बसेस सुरू झाल्या आहेत. पंढरपूरच्या वारीसाठी जाणाऱ्या भाविकांचा प्रवास सुखरूप आणि अपघातविरहित व्हावा यासाठी चालक वाहकांना सूचना देण्यात आल्या आहे. प्रवाशांना कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. मागणीनुसार आगारनिहाय एस टी बसेसचे उपलब्ध करून देण्यात आले आहे.
महाराष्ट्राची सगळ्यात मोठी यात्रा म्हणजे पंढरपूर. पंढरपूर यात्रा दोन हजार पंचवीससाठी अमरावती विभागाच्या एस टी महामंडळाद्वारे अतिशय चोखपणे प्लॅनिंग करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीस या वर्षी एकशे सत्तर बसेसद्वारे एक लाख दोन हजार किलोमीटर करून एक कोटीचं उत्पन्न आपण प्राप्त केलेलं होतं आणि जवळपास बत्तीस हजार प्रवाशांना आपण पंढरपूरची सेवा अमरावती जिल्ह्यातून दिलेली होती. यावर्षीसुद्धा सत्तावीस तारखेपासून ते चार सात दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे साधारणतः आठ दिवसांमध्ये आपण एकशे वीस बसेस पाठवलेल्या आहेत आणि या एकशे वीस बसेसद्वारे आपल्याला शंभर टक्के म्हणजे प्रत्येक गाडी चौवेचाळीस प्रवाशाच्या पद्धतीने आपण त्यांना वाहतुकीला बसेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
ही झाली जाण्याची व्यवस्था. परतीला सुद्धा आपण जे प्रवासी द्वादशी आणि पौर्णिमेला पंढरपूरवरून येतील यांच्यासाठी पर्याप्त बसेसची व्यवस्था केलेली आहे. मागच्या वर्षी एकशे सत्तर बसेस होत्या, तर यावर्षी आम्ही जवळपास दोनशे बसेसचं नियोजन करणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. त्याचप्रमाणे हे नियोजन करताना आपल्या जिल्ह्याची वाहतूक कुठलंही खोळंबा विरहित राहील याची दक्षता घेण्यात येत आहे. विशेषतः विद्यार्थी व ग्रामीण फेऱ्या या कालावधीत रद्द होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. त्याकरिता पंचवीस अतिरिक्त बसेस आम्हाला चंद्रपूर विभागाच्या सुद्धा प्राप्त झालेल्या आहेत आणि अमरावती जिल्ह्यातील नागरिकांची कुठलीही गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून पंढरपूरला भीमा स्टँडचं सुद्धा निर्मिती करण्यात आलेली आहे आणि तेथे त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्याचा पेंडॉलसुद्धा आहे. कुठलीही गैरसोय न होता आणि प्रवाशांना इतक्या लांबचा प्रवास स्टँडिंगमध्ये न न देता सिटिंग कपॅसिटी इतकेच प्रवासी आपण आणण्याचं आणि लोकांची सेवा करण्याचा एक मानस आहे. याही वर्षी जवळपास एक कोटी पंचवीस लाखाचं उत्पन्न आम्ही अपेक्षित धरलेलं आहे. वाहतूक शाखेचे सर्व अधिकारी, पर्यवेक्षक, त्याचप्रमाणे डेपो मॅनेजर हे प्रयत्न करून दहा जुलैपर्यंत चालणाऱ्या या यात्रेला चांगला रिस्पॉन्स कसा मिळेल यासाठी प्रयत्नशील आहेत. प्रवाशांनीसुद्धा पंढरपूरकरिता बसनेच प्रवास करून आपली यात्रा सुखकर करावी ही विनंती. आणि यात्रा बसेसमध्ये सुद्धा सर्व प्रकारच्या सवलती लागू आहेत. अमृत ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के सवलत, महिलांना पन्नास टक्के, ज्येष्ठ नागरिकाला पन्नास टक्के. त्याचप्रमाणे एस टीच्या ज्या विविध योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ या जादा बसेसद्वारे सुद्धा देण्यात येतो.